विष्णुपुरी या पावन काळेश्वर मंदिराच्या परिसरातील पावनभूमीत जन्मलेले तसंच गोदा तटी वास्तव्य ज्यांना लाभलं ते सन्माननीय माननीय शंकररावजी बळीरामजी हंबर्डे देशमुख यांचा आज दिनांक पाच ऑक्टोबर रोजी वाढदिवस. त्यानिमित्तानं त्यांना वाढदिवसाचे मनपूर्वक अभिष्टचिंतन. माननीय शंकररावजी हंबर्डे हे नांदेड जिल्ह्यातील विष्णुपुरी तालुका नांदेड येथील रहिवासी. त्यांचा जन्म पाच ऑक्टोबर एकोणीसशे साठचा. शेतकरी कुटुंबातील शंकररावजी हंबर्डे यांनी नांदेडच्या यशवंत महाविद्यालयात उच्च शिक्षण पूर्ण केलं. लहानपणापासूनच धार्मिक कुटुंबीय असल्यानं समाजकार्याची, धार्मिक कार्याची आवड होती. त्या अनुषंगानं गोदातटी विष्णुपुरी जलाशयालगत असलेल्या पवित्र अशा काळेश्वर देवस्थानाची पूजा अर्चा नित्यानं त्यांची चालूच होती. याचाच परिपाठ आणि आशीर्वाद म्हणून सर्वानुमते काळेश्वर देवस्थानाचा सचिव म्हणून माननीय शंकररावजी हंबर्डे यांना विराजमान केलं. धार्मिक कार्यासोबतच समाजकार्यातही मोठा सहभाग त्यांनी घेत अनेकविध सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळे सुद्धा घेतलेले आहेत. हे करत असताना आपणही समाजाचं काही देणं लागतो ही जाणीव उराशी बाळगून मराठा समाजाच्या मुलींसाठी राहण्याची नांदेड शहरामध्ये व्यवस्था व्हावी याकरिता स्वतःची सहा हजार स्क्वेअर फूटची जागा दान म्हणून नव्हे तर समाजाप्रती कृतज्ञता याकरिता दिली. कुटुंबातील बाबीकडे दुर्लक्ष न करता तीन मुलांपैकी दोन मुली डॉक्टर, एक इंजिनियर आज घडीला आहेत. सोबतीला दोन्ही सुनबाई यासुद्धा लाडक्या लेकीगत नांदेड जिल्ह्यातील रुग्णांची सेवा नांदेडच्या हंबर्डे युरोकेअर वाडिया फॅक्टरी चौंडे हॉस्पिटलसमोर शिवाजीनगर नांदेड या ठिकाणी करीत आहेत. माननीय शंकररावजी बळीरामजी हंबर्डे देशमुख विष्णुपुरीकर आपणास आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं दीर्घायू व पुढील समाजकार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक हंबर्डे युरोकेअर युरोलॉजी आणि सर्जिकल सुपर स्पेशालिटी संजीवनी हॉस्पिटलजवळ चौंडे हॉस्पिटलसमोर वाडिया फॅक्टरी शिवाजीनगर नांदेड. सहकार्य एकवृत्त न्यूज चॅनल नांदेड.